नमस्कार, मी अर्जुन महाराज साळेकर, रुक्मिणी खिलार गोशाळा या माध्यमातून आम्ही आज भोर कृषी प्रदर्शन याच्यामध्ये आलेलो आहोत. लोकांचा आग्रह होता की कृषी प्रदर्शनामध्ये आपला बैल आला पाहिजे, तर आमचे मित्रमंडळी सगळ्यांनी सांगितलं की तुम्ही या. आज महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारची प्रदर्शनं होतात, तर प्रदर्शनामध्ये सगळ्या गोष्टी सामील असतात. तर आज आपल्या भोर तालुक्यामध्ये भोर तालुक्यातलाच बैल म्हणजे आपल्या भोंगवली येथे आपली रुक्मिणी खिलार गोशाळा आहे. या गोशाळेमध्ये हा बैल आहे, याचं नाव माऊली आहे. याचं एक खास वैशिष्ट्य असं की हा संपूर्ण काळा बैल आहे, की ह्याला आपण कपिला खिलार म्हणतो. ही ही जात सध्या आपल्याला कुठं पाहायला भेटत नाही, सध्या महाराष्ट्रामध्ये खूप कमी आहे आणि ह्याची किंमत सगळ्यात लाखात आहे, ही भेटतच नाही. मग एक भेटल तर त्याच्यापासून आता आमच्या डोक्यात काय की आमची गोशाळा असल्यामुळं आम्ही सध्या असं ठेवलं आहे डोक्यात की आपल्या बैलापासून अनेक गायी लागवड करून संपूर्ण काळी पैदास जर महाग असेल, बाहेरच्या राज्यातून आणावी लागत असेल, तर आपण आपल्या इथल्याच गायी भरून आपल्याकडे काळी पैदास तयार करायची, कपिला खिलार तयार करायचं, हे डोक्यात उद्दिष्ट ठेवून आम्ही सध्या काम करत आहोत. हा बैल आपल्याकडे आता दीड वर्ष झाला आहे. या बैलाचं साडेचार वर्ष वय आहे आणि त्याला आम्ही जपणूक चांगल्या पद्धतीने करत आहे. त्याला खाण्यापिण्याचं म्हणजे मका असेल, हे आज माझे वडील आहेत, ते सध्या मका वगैरे असं म्हणजे आपण घरच्या पोराला जर जेवढा जीव लावत नाही तेवढा आम्ही जनावरांना जीव लावतोय. संपूर्ण मका असेल, वाडा असेल, कडबा असेल, या पद्धतीचं खायला जनावरांना देतो. त्यावेळेसच बैलाची बॉडी स्ट्रक्चर, बैलाच्या अंगावर हात फिरवल्याच्या नंतर तुम्हाला समजेल की बैलाची स्मूथ, जसं आपण वेल्वेटचं कापड म्हणतो तसं कापड आहे हे, अशा पद्धतीची तयार बॉडी झालेली असते. हात फिरवल्यानंतर संपूर्ण हात असा तेलकट होतो. का तर त्याचं वैशिष्ट्य असं आहे की कपिला जात आपण सध्या त्याच्या अंगावरने हात फिरवावा असा लोकांचे किंवा जे शास्त्रज्ञ आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की कपिला जाय गाईच्या अंगावरने हात फिरवला पाहिजे, बैलावरने हात फिरवला पाहिजे. आणि ते एक महादेवाचा नंदी आहे की संपूर्ण काळा की तो लाखात एखादी वस्तू अशी बनते. म्हणजे भरपूर जनावरं अशी आहेत, पांढरी आहेत, काळी आहेत, म्हणजे त्याच्या जाती आहेत. गाजरी खिलार असेल, कपिला खिलार असेल, काजळी खिलार असेल, जवारी खिलार असेल, तर त्याच्यातला हा एकमेव बैल म्हणजे कपिला खिलार की याच्यावर कुठेही पांढरा डॉट नाही, ही लाखात एक बनती. असा हा कपिला जातीचा बैल आपल्या रुक्मिणी खिलार गोशाळेमध्ये आहे. रामकृष्ण हरी.
आपण बैलाचं खाण्याच्या बाबतीत म्हणजे बैलाची काळजी अशी घ्यावी लागती की नुसतंच बैलांना खायला टाकून सम सुद्धा जमत नाही. लोकांचा एक ग्रह असतं की बैलाच्या पुढं चोवीस तास खायला पाहिजे. हा सगळ्यांचा ग्रह चुकीचा आहे. बैलाच्या पुढं सकाळी दोन तास आणि संध्याकाळी दोन तास एवढंच खायला टाकतो. आणि आपल्या बैलाला आपण खाण्यामध्ये मका असेल, जो मक्याचा भरडा देतो, गहू भरडा आणि सत्तावीस ते अठ्ठावीस प्रकारच्या डाळ्यांचं मिक्सचर आहे ते आपण त्याला रतिबामध्ये दिलं जातं. गूळ असतो, परत शेंगदाणा पेंडा असते, ओरिजिनल शेंगदाणा असतो. अशा प्रकारचा अनेक प्रकारचा भरडा आपण केलेला आहे बैलासाठी. त्यावेळेस बैलाचं स्ट्रक्चर तयार होतं. म्हणजे नुसता बैल पाहण्यासाठी नाही तर बैलाचा शेपसुद्धा तसा पाहिजे. बैल सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किंवा आमचा हा बैल आम्ही त्याला बुधवारी रविवारी अशा पद्धतीची पोहणी देतो, बैलाला व्यायाम घेतो. व्या आणि सध्या महाराष्ट्रामध्ये बैलांना अटॅकचं प्रमाण जास्त आलं आहे. तर का आलं आहे? तर बैल नुसता पळतो किंवा नुसता चालतो नाही, बैलाला दररोजचा नित्यक्रम पाहिजे. बैल चालत असतं म्हणजे दररोजचा त्याला व्यायाम पाहिजे. आपण कसं म्हणतो की शरीर जर तयार करायचं असेल तर पहिलवान तयार करायचं म्हणल्यावर तालमीत त्यांनी व्यायामच केला पाहिजे सकाळ संध्याकाळ. तसं बैल जर तयार करायचा असेल, बैलाचा बैलाला जर स्ट्रक्चर तयार करायचं असेल तर बैलाला सुद्धा व्यायाम पाहिजे. सकाळ दोन तास संध्याकाळ दोन तास बैल चाललाच पाहिजे. आणि बैलाचं पोहणी, खाणं, रुटीन सगळं वेळेच्या वेळ. काही लोकांचं म्हणणं असं असतं की बैलाला आम्ही एवढं छान खायला देतोय तरी बैल का तयार होत नाही? तर बैलाला नुसतं वल्लं खायला टाकताल तर बैल तयार होणार नाही. बैलाला तुमच्या पन्नास टक्के वल्लं आणि पन्नास टक्के वाळकंच खायला पाहिजे तर बैल तयार होईल. नमस्कार. ही आपण जे पाहतोय ही काजळी खिलार गाय आहे. ही आपण प्रदर्शनामध्ये लोकांना दाखवण्यासाठी की आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारच्या गायीची जाती आहेत, त्याच्यातली ही एक सगळ्यात देखणी गाई म्हणजे आपण म्हणतो की देखणी गाई कशी असेल तर काजळी खिलार म्हणजे देखणी गाय असती. ती गाय आपण प्रदर्शनात आणलेली आहे. देखणी गाय म्हणजे ती काजळी खिलार म्हणजे तिचं डोळे काळे येतात, नाकपुडी काळी येते, <clears throat> शिंग काळे येतात, शिंग काळे येतात, खाली नख्या काळ्या येतात, अशा प्रकारचे. आणि ती दिसायला देखणी असते. तिचं देखणे पण की जेवढी मुलगी एखादी सुंदर दिसणार नाही तेवढी गाई सुंदर दिसती. तिला काजळी खिलार जातीची गाय आपण म्हणतो. याच्यापासून आपण अनेक प्रकारची जी महाराष्ट्रामध्ये वेगवेगळी चांगल्या चांगले बैल सुंदर दिसतात ते काजळी खिलारमध्ये प्रदर्शनामध्ये आपण पाहायला बघतो. चांगल्या मोठ्या प्रमाणात याच्यापासून उत्पत्ती केली जाते. काजळी खिलार जात ही दिसायला अतिसुंदर राहते, तिचं रुबाब देखणं असतो.